नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. सहा जुलैपासून महाराष्ट्र त्याचबरोबर भारत देशातील M C C all India काउन्सिलिंगची process म्हणजेच वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया किंवा मेडिकल काउन्सिलिंग प्रोसेस ही सहा जुलैपासून सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी स्टे दिला दिला गेलेला नाही असं आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची बातमी असेल तरीसुद्धा खरोखरच सहा जुलैपासून M C C medical counselling committee किंवा ऑल इंडिया कोट्यावरती सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी थ्रू ही आपली प्रोसेसची खऱ्या अर्थानं चालू होईल का, हा प्रश्न सर्वसामान्य सर्वांना भेडसावत आहे. वास्तविक पाहता आठ जुलै दोन हजार चोवीसला न्यायालयाचा अंतिम फैसला फैसला एन टी एला रिनीटच्या संदर्भात किंबहुना जे काही डिस्प्यूट झालेले आहेत या संदर्भातले डिसिजन येणार आहे. त्याच्या अगोदर जो डिक्लेअर झालेला एन एम सीनं सांगितलेलं आहे की सहा जुलैपासून पुढे ॲडमिशन काउन्सिलिंग प्रोसेस ही सुरू करायला सांगितलेली आहे. परंतु आजपर्यंतच्या पाच सात वर्षाच्या इतिहासामधून आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेसच्या प्रक्रियेमध्ये कशा प्रकारे सुरुवात होत असते हे मी तुम्हाला आजपर्यंत आत्ता मी सांगणार आहे. वास्तविक पाहता नीटची परीक्षा झाल्यानंतर रिझल्ट एक ते एक महिन्यापासून एक महिना दहा दिवसापर्यंत रिझल्ट येतो. रिझल्ट आल्यानंतर सर्व काही डिस्प्यूट दरवर्षी अशा प्रकारचे होतच असतात, छोटे किंवा मोठे असे डिस्प्यूट दरवर्षी होतच होते. यावर्षी पण थोडेसे डिस्प्यूट हे झालेलेच आहेत. परंतु ज्यावेळेस प्रवेश प्रक्रिया सुरू होते त्यावेळेस रजिस्ट्रेशन सुरू करण्याची राज्य प्रक्रिया जी आहे ती रजिस्ट्रेशन अगोदर परीक्षेच्या किंवा रिझल्टच्या अगोदर करू शकते, परंतु महाराष्ट्र राज्यातील प्रोसेस मात्र महा ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या पहिल्या राऊंडनंतरच आपली रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू करत असते. आजपर्यंत इतिहासात कधीही अगोदर सुरू केलेली नाही, पण तरीसुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधीही स्टेट सुरू करू शकतं, परंतु पहिला राऊंड मात्र ऑल इंडियाचा पहिला राऊंड झाल्याच्या नंतरच आपला प्रत्येक राज्याचा स्टेटचा पहिला राऊंड डिक्लेअर करावा लागत असतो. मग आता सहा जुलैपासून जे ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे ती कोणती सुरू होणार आहे, तर एम सी सी किंवा medical counselling committee through all India कोट्याची AIIMS जिपमरपासून डीम्डची पहिला राऊंडची प्रोसेसची रजिस्ट्रेशन प्रक्रिया किंवा फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही सहा जुलैपासून पुढे करण्यास सुरुवात करण्यासाठी हे एन एम सीनं एम सी सी नावाच्या कमिटीला सांगितलेलं असतं. वास्तविक पाहता एन टी ए ही नॅशनल टेस्टिंग एजन्सी फक्त आपल्याला स्टडीचा जो सिलेबस आहे ते देऊन दोन वर्षाच्या अकरावी बारावीच्या सिलेबसवर आधारित आपल्याला परीक्षा घेऊन परीक्षा घेऊन तुम्हाला रिझल्ट वाटप करण्याचं काम फक्त एन टी ए करत असतं. तिथून पुढे एन टी एचं काम संपलं. काम सुरू होतं ते ऑल इंडिया कोट्यामध्ये M B B S M B B S B D एसची गव्हर्मेंट आणि डीम्ड एम्स आणि जिपमर आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या प्रोसेसच्या चारही किंवा पाच राऊंडमधून संपूर्ण प्रोसेस कंप्लीट करून देण्याचं काम एम सी सी किंवा मेडिकल काउन्सिलिंग कमिटी सेंट्रल लेवलवरती करत असते आणि त्यांना पहिल्यांदा पाचारण केलेलं असतं आणि ती प्रोसेस आपल्याला सहा जुलैपासून सुरू होणार आहे असं आपण सर्वजण मानत आहे. परंतु आज गेल्या पाच सात वर्षाच्या इतिहासामध्ये जर एखादी काउन्सिलिंग कमिटी मेडि एम सी सीचं काउन्सिलिंग प्रोसेस सुरू व्हायच्या अगोदर दरम्यान दहा दिवस अगोदर पी डब्ल्यू डी म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी किंवा अपंगत्व किंवा दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेटसाठी भारत देशवरती वेगवेगळ्या ठिकाणी एकूण सोळा ठिकाणी आपल्याला जे फेडि medical fitness certificate P W डीच्या विद्यार्थ्यांसाठी मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देण्याची प्रोसेस सुरू होत असते आणि त्याचं notification M C C through प्रोसेसमधून वेबसाईटवरती येत असतं. मग हे अगोदरच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये दहा ते बारा दिवस अगोदर करण्यात आलेलं आहे. जर प्रक्रिया आज तीस जुलै जून दोन हजार एकोणतीस जून दोन हजार चोवीस असेल आणि सहा जुलैला जर प्रोसेस खरंच सुरू होणार असेल तर पी डब्ल्यू डीचं नोटिफिकेशन अगोदर दहा दिवस यायला पाहिजे होतं, म्हणजेच ते सव्वीस किंवा प सत्तावीस तारखेला यायला पाहिजे होतं, परंतु ते आलं नाही. त्यामुळे इथून पुढे मला असं वाटतंय जरी सहा जुलैला ऑल इंडिया काउन्सिलिंग सुरू झालं झालं तरीसुद्धा प्रत्यक्षात ही सहा जुलैपासून प्रोसेस सुरू शंभर टक्के होणार नाही, शंभर टक्के होणार नाही. कधीपासून सुरू होईल? सहा जुलैपासून त्यांना वे वेबसाईट आहे, वेबसाईटवरती जे काही अपडेट्स आहेत, एन एम सीने अपडेट केलेले नवीन कॉलेजेस गव्हर्नमेंटचे, डीमचे, त्याचे फी स्ट्रक्चर हे सगळं तयार करून एम सी सीला वेबसाईट अगदी बनवावी लागत असते आणि त्याच्या अगदी तयार फुल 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 प्लेजमध्ये तयार करावी लागत असते. आणि त्याच्यापूर्वी दहा ते बारा दिवस पी डब्ल्यू डीचं र जे काही सर्टिफिकेट देण्याची वेगवेगळ्या सेंटर, भारत देशामध्ये एकूण सोळा सेंटर्स आहेत, ह्या सेंटर्समधून आपल्याला पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटची प्रोसेसचं नोटिफिकेशन पहिल्यांदा एम सी सी काढत असतं आणि ते नोटिफिकेशन निघाल्यापासून दहा दिवसात तुमची प्रोसेस सुरू होणार अशा प्रकारचे संकेत आपण समजत आहे. मग ते notification M C C through निघालेलं नाही आहे, म्हणजे सहा तारखेला प्रोसेस तुमची सुरू होणार नाही हे शंभर टक्के मी आज लिहून देतो. बऱ्याच वेळा ही सर्व प्रक्रिया आठ जुलै दोन हजार चोवीसच्या दिवशी सुप्रीम कोर्टचा डिसिजन होईल आणि त्यानंतर जी एम सी सीला पाचारणं केलं जाईल आणि एम सी सी त्यानंतर पी डब्ल्यू डीचं एक नोटिफिकेशन काढेल. पी डब्ल्यू डीचं नोटिफिकेशन आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जे हॉस्पिटल आणि एक हिअरिंग सेंटर आहे दुसरं मॉमेडियनचं इथं कॉलेज एक हॉस्पिटल आहे इकडे मुंबईमध्ये, त्याचबरोबर दुसरं एम्स नागपूर, या तीन ठिकाणी, त्याचबरोबर इतर गव्हर्नमेंट कॉलेजेस भारत देशमध्ये असणारे वेगवेगळे सोळा सेंटर्स आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला phys P physi person with disability, physically handicapped विद्यार्थ्यांसाठी फिजिकल फिटनेस विथ डिसेबिलिटी असणारं कॅपेबल, मेडिकल सायन्सेससाठी कॅपेबल असणारं फिटनेस सर्टिफिकेट देणारी सिस्टम सुरू होते आणि ते दहा ते बारा दिवस पुढे चालू राहते. आणि ती प्रोसेस सुरू म्हणजे ती ज्यावेळेस नोटिफिकेशन निघतं त्याच वेळेस तेवढ्याच प्रक्रियेपुरती ह्या जे जे हॉस्पिटलमध्ये किंवा कन्सर्न मेडिकल कॉलेज मेडिकल हॉस्पिटलमध्ये ही प्रोसेस सुरू असते आणि त्याच्यासाठी ते सरकारचे ते लोक त्या ठिकाणी बसलेले असतात. ही प्रोसेस आणखी सुरू झाली नाही, म्हणून माझं म्हणणं आहे की सहा जुलैपासून सेंट्रल काउन्सिलिंगची काउन्सिलिंग प्रोसेस खरोखर सुरू होणार नाही. पी डब्ल्यू डीचं आरक्षण, पी डब्ल्यू डीचं नोटिफिकेशन एम सी सीकडून निघालं की तिथून पुढे दहा दिवसात प्रोसेस सुरू होते. हा इतिहास आहे. मित्रांनो, सर्व विद्यार्थी आणि पालकांना आजपर्यंत सर्व इत्थंभूत इन्फॉर्मेशनच्या सं संदर्भात सर्व लेखाजोखा मांडण्याचा आपण जो प्रयत्न करतोय तो व्हिडिओ तो आवडला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती येणारं प्रत्येक इन्फॉर्मेशनचं तुमच्या डोर स्टेपपर्यंत येण्याचा आम्ही जो प्रयत्न करतोय तो प्रयत्न तुमच्यासाठी या काउन्सिलिंग प्रोसेसमधील एक मैलाचा दगड बनावा एवढीच इच्छा आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.